26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि ॲडव्होकेट बादल यादव यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व रोग निदान शिबिर तसेच माननीय विश्वजित घोडके साहेब, पोलीस निरीक्षक, पंढरपूर शहर, माननीय डॉक्टर मुंडे सर प्राचार्य, माननीय ढवळे सर प्राचार्य यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, रेशन कार्ड ऑनलाईन करणे, आधार कार्ड, जातीच्या दाखला संदर्भातील शिबिरं, विविध शासकीय कर्ज संदर्भात माहिती आणि मार्गदर्शन, computer course, typing course, English spoken course या मोफत इत्यादी विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच उपस्थित मान्यवरांना संविधान उद्देशिका देऊन सन्मान केला. पंढरपूरमध्ये शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांना मोफत योजना उपलब्ध करून दिल्यात. खरोखरच हा एक आगळा वेगळा वाढदिवस साजरा करून आजच्या धांगडधिंगा डीजेच्या तालावरती मद्यप्राशन करून नाचणाऱ्या युवकांसमोर एक आदर्श निर्माण घालून दिलाय. आणि विशेष म्हणजे ते प्रत्येक वर्षी यासारखे सामाजिक उपक्रम नित्य नियमाने राबवत असतात. हे खरंच कौतुकास्पद आहे. यावेळी महिला आणि तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.